महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो की युगपुरुष chhatrapati shivaji maharaj हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा वाऱ्यामध्ये एक पुतळा तिथं पडला, त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील, जे कोणी दोषी असतील त्यांच्या चौकशा केल्या जातील. आता पेपरला बातम्या येत आहेत, हे ह्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते कुणी केलं, काय केलं, त्याचा सगळा तपास लागला पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय, मी ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो की युगपुरुष chhatrapati shivaji maharaj हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे आणि त्या दैवताचा पुतळा त्या पद्धतीनं असा वर्षाच्या आत ह्या पद्धतीनं ते नादुरुस्त होणं किंवा पडणं हे सगळ्यांना धक्का देणारी बाब आहे. यामध्ये जे कोणी दोषी असेल ते कोणी असू द्यात, वरिष्ठ अधिकारी असू द्यात, खालचे असू द्यात, कॉन्ट्रॅक्टर असू द्यात, तो कॉन्ट्रॅक्टरला तर काळ्या यादीमध्ये टाकला पाहिजे. आता तुम्ही मला सांगा, आम्ही आज सरकारमध्ये, कुठलीही सरकारमध्ये असताना आत्ता अहमदपूरला आम्हाला बाबासाहेबांनी अश्वारूढ पुतळ्याला तिथं नतमस्तक व्हायला मी गेलो होतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं पुतळा आहे का नाही, तिथं मी आम्ही जाऊन नतमस्तक झालो. शेवटी आपण करताना कुणी, आम्ही असू, दुसरं कुणी असू, मागचं असू, पुढचं असू, काम चांगलंच व्हावं ही प्रत्येकाची धारणा असते. महापुरुष आहेत, आज त्यांचा इतिहास ऐकल्यानंतर शहारे अंगावर येतात. राजमाता जिजाऊ असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, रमाई माता असतील, त्या सावित्रीबाई फुले असतील, शाहू महाराज असतील, महात्मा फुले, त्याच्यामध्ये आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, मौलाना आझाद, किती लोक महापुरुषांची नावं घेऊ. यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये एक आदराची भावना आहे. त्यांनी एक चांगल्या पद्धतीनं आपल्या पुढं आदर्श ठेवलेला आहे, विचार ठेवलेला आहे, भूमिका मांडलेली आहे. या पद्धतीनं काम करत असताना या ज्या काही गोष्टी घडतात त्या अक्षरशः त्याचा किती तीव्र शब्दात निषेध करावा तेवढा थोडा आहे. आणि ह्या संदर्भामध्ये पूर्णपणे हे अमक्यानी बांधलं होतं, तमक्यानी बांधलं होतं, कुणीतरी बांधलं होतं, एकमेकावर ढकलाढकली करण्याच्या पेक्षा जो दोषी असेल, जो दोषी असेल परत अशा पद्धतीनं कुणी पुतळे उभे करत असताना पन्नास वेळा विचार करतील. या प्रकारे पुढच्या सगळ्या ॲक्शन त्या ठिकाणी करण्याकरता आम्ही कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही. हा शब्द देखील अहमदपूर आणि चाकूरकरांना या सभेच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो.